या आठवड्यात बिग बॉसच्या घरात एका सुपर हिरोने जन्म घेतलाय, त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. भेडिये तो झुंड में आते हैं, लेकिन शेर अकेला आता है. या आठवड्यात सूरज चव्हाणने अख्ख्या घराशी सामना केलाय. हा जो काही प्रोमो आउट झालाय ना, जबरदस्त तारीफ तो बनते. ज्या पद्धतीने सूरज त्या अरबाशी भिडला, नडला, अक्षरशः तुडवला. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय, नांगरा सकट अरबाजला लावलाय त्याने. काय जबरदस्त, काय भिडला तो सूरज चव्हाण यार, हॅट्स ऑफ. काय खेळला, अख्ख्या घराशी त्यांनी सामना केलाय. खरं आहे, अख्ख्या घराशी त्यांनी सामना केलाय. टीम एशी तर सामना केलाच, परंतु टीम बीशी सुद्धा त्याला सामना करावा लागला, कारण या लोकांनी, टीम बीच्या सदस्यांनी त्याला कॅप्टन पदासाठी अजिबात लायक समजलं नव्हतं. सूरज चव्हाणने आहे ना त्याच्या खेळातनं दाखवून दिलं की मी सुद्धा कॅप्टन पदासाठी लायक आहे, मी सुद्धा भिडू शकतो आणि नडू शकतो. काय खेळा सूरज चव्हाण, आणि ये तारीफ तो बनती है. इकडे अरबाजला भिडत होता तो आणि तिकडे वरती अरबाज 2 फुसक्या म्हणजेच त्या गद्दाराला सुद्धा भिडत होता. एकाच वेळी बिग बॉसच्या घरातील दोन्ही गद्दारांशी तो लढत होता. सूरज चव्हाण यार, हॅट्स ऑफ. मी मगाच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं की सूरजने जो काही खेळ दाखवला ना त्या दिवशी, म्हणजे तो जेव्हा प्रोमो आउट झाला होता त्या प्रोमोच्या त्या अख्ख्या रात्री सूरज इन्स्टावर, सूरज फेसबुकवर, सूरज यूट्यूबवर, सूरज आणि बऱ्याच जणांच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला पण सूरजच होता. अशी कामगिरी करणारा फार कमी बिग बॉसच्या घरामध्ये खेळाडू असतो आणि त्याच्यातील हा सूरज आहे. आणि रितेश भाऊ बरोबर बोलले, या आठवड्यात एका सुपर हिरोने बिग बॉसच्या घरामध्ये जन्म घेतलाय आणि तो आहे सूरज चव्हाण. हॅट्स ऑफ यार सूरज चव्हाण, काय जबरदस्त गेम दाखवलास. असाच गेम तू बिग बॉसच्या घरामध्ये पुढेही दाखव. आणि यावेळी आहे ना विशेष कौतुक सूरजचं आहे, परंतु त्याला साथ देणाऱ्या वर्षाताईंचं पण आहे. वर्षाताई अशा एकुलत्या एक होत्या की त्यांनी त्यावेळी सूरजची पाठ थोपाटली की बाळा, जे काही तू केलंस ना ते योग्यच केलंस, परंतु हे जे काही बोलतात ना यांचं तू ऐकू नको. कोणीच आलं नाही सूरजची तारीफ करायला, सूरज तू असा खेळा तसा खेळ. वर्षाताई फक्त धावून आल्या. सूरज बाबा तू खेळ, भीड, नड, अख्खा महाराष्ट्र तुझ्या पाठीशी आहे. तर आज भाऊच्या धक्क्यावर सूरज दादाची जबरदस्त तारीफ झाली. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.